उन्हाळा चालू झालाय आणि सगळ्यांच्याच घरी कलिंगड आणले जाते. पण आता हे कलिंगड आणताना बघून आणायचे कसे, तर हे बघा, याचा देठ थोडा सुकलेला आहे, म्हणजेच हे शेतामध्ये पिकवलेलं आहे, काहीही याच्यामध्ये भेसळ केलेली नाही आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे या कलिंगडावर बघा आता पिवळा पट्टा आहे. पिवळा पट्टा असेल तरीसुद्धा समजायचं की हे शेतामध्येच पिकवलेलं आहे ऑर्गॅनिक पद्धतीने, अजिबात हे भेसळ नाही आहे. पूर्ण काळोभोर असेल तर समजून जावं की कुठेतरी भेसळ केलेली आहे याच्यामध्ये. तर तुम्ही पूर्ण कलिंगडावर तेव्हा बघू शकता की सुईचा कुठे निशाण वगैरे आहे की नाही. आता इथे मी कलिंगड स्वच्छ धुवून घेतलं आहे. जरी कलिंगडाचे साल आपण खात नसू तरीसुद्धा कलिंगड स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण कलिंगड चिरत असताना कलिंगडाच्या वरती आपला हात सारखा फिरत असतो आणि कलिंगड चिरून झाल्यानंतर आपण आतला जेव्हा गर चिरतो तेव्हासुद्धा कलिंगडाच्या फोडी आपल्या हातामध्येच असतात, त्यामुळे कलिंगड स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि कलिंगड अशा पद्धतीने अर्ध्या अर्ध्या भागामध्ये मी कट करून घेतलाय. आडवाच कट करायचा आहे, उभा अजिबात कट करायचा नाही. त्यानंतर अर्धा कलिंगड मी बाजूला ठेवलाय. आता अर्धा कलिंगड आपण कसा स्टोअर करून ठेवायचा ते पुढे जाऊन मी नक्की सांगते. आणि अर्धा राहिलेला कलिंगड अशा पद्धतीने उपडी घालून मी उभा चिरलेला आहे. हे बघा, याचे दोन भाग केलेत. आता या कलिंगडाच्या आपण स्लाइस करून घेऊया. तर अशा आडव्या करायच्या आहेत, उभ्या अजिबात करायच्या नाही. तर अशा सगळ्या आडव्या करून घेऊया, म्हणजे आपल्याला बिया काढायला सहज सोप्या होईल. लहान मुलांना तर कलिंगड खूप आवडतात, पण त्यांना बिया अजिबात आवडत नाहीत. बियांमध्ये सुद्धा पोषण तत्वे असतात, तरीसुद्धा बिया लहान मुलांना देताना आपण काढूनच देतो, कारण त्या त्यांच्या दाताखाली येऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण या सगळ्या आडव्या पद्धतीनेच फोडी बनवून घेऊया. हे बघा, आता इथे सगळ्या स्लाइस इथे झाल्यात. आता आपण जो लाल भाग आहे तेवढाच आपण काढून घेऊया. कलिंगडाच्या लाल भागापेक्षा सुद्धा पांढरा भाग सुद्धा खूप चांगला असतो, यामध्ये सुद्धा खूप पोषण तत्व असतात. जमलं तर थोडाफार का होईना पांढरा भाग सुद्धा खाल्ला पाहिजे, नाहीतर मग त्याची आपण टुटी फ्रुटी सुद्धा बनवू शकतो. त्याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बनवा. तरी ते मी फक्त लाल भागाचा स्लाइस वेगळा करून घेतलाय. हे बघा, अशा पद्धतीने आता सगळ्या स्लाइस काढून घेऊया. उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनी आवर्जून कलिंगड खाल्ले पाहिजे, कारण कलिंगडामध्ये नव्वद टक्के पाणी असते, त्यामुळे शरीराचे हायड्रेशन राखायला मदत करते. आता मी ते एक स्लाइस घेतले आणि स्लाइसमध्ये बिया जास्त कुठल्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी हाताने मोडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तिथे बियांची रांग भेटते आणि सुरीच्या साहाय्याने अशा बिया वेगळ्या करायच्या. हे बघा, आता इथे अजिबात बिया नाहीत.
म्हणजे जिथे जास्त बिया असतात तिथे हाताने मोडायचं, लक्षात ठेवा. आता ह्या साईडला बिया आहेत, आता इथे हाताने मोडून घेऊ. तसं बघायला गेलं तर या कलिंगडमध्ये अजिबात फारशा बिया नाही आहेत, पण एक एक कलिंगडमध्ये भरपूर बिया असतात. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. तर हे बघा, जास्त बिया असतील त्या ठिकाणी अशा पद्धतीने मोडून घ्यायचं, कारण त्याच ठिकाणी बिया भरपूर असतात. हे बघा, जर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच समजेल. एकाच ठिकाणी बिया आपल्याला भेटल्या की इतर ठिकाणी तुम्हाला अजिबात बिया जास्त भेटणार नाहीत, त्यामुळे बिया जास्त असतील त्याच ठिकाणी हाताने मोडायचं. बघा, अगदी सहज आपण या बिया वेगळ्या करू शकतोय, जास्त वेळसुद्धा लागणार नाही. आणि अशा तुम्ही जर बिया काढून फोडी बनवून ठेवल्या तर तुम्ही इन्स्टंट या कलिंगडच्या फोडी खाऊ शकताय, त्याचा मिल्कशेक बनवू शकताय, ज्यूस बनवू शकताय आणि लहान मुले आवडीने कधीसुद्धा प्लेटमध्ये घेऊन खाऊ शकतात. कलिंगड खाण्याचे भरपूर फायदे आहेत. उन्हापासून संरक्षण होते, थकवा कमी होतो, पोट थंड राहते, त्वचा तजेलदार मुलायम होते आणि कलिंगडमध्ये फायबर भरपूर असल्याने वजन कमी करण्यासाठी तर फार उपयुक्त आहे. त्यामुळे प्रत्येकाने कलिंगड हे नक्कीच खाल्ले पाहिजे. तर बघू शकता, ह्या एका ट्रिकने आपण ह्या बिया वेगळ्या सहज करू शकतो. जर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेल तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आणि जर तुम्हाला बिया काढणं खूपच अवघड वाटत असेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही काही मिनिटातच बिया वेगळ्या नक्कीच कराल. तर इथे अर्ध्या कलिंगडाच्या फोडी मी ते बनवून घेतलेत, मस्तच, एकसुद्धा बी कुठेही दिसत नाहीये. आता ह्या कलिंगडाच्या फोडी तुम्ही डब्यामध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकताय फ्रीजमध्ये. तर मी इथे थोड्याशा कलिंगडच्या फोडी डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे तुम्ही कधीही खाऊ शकताय. तर आता आपण जो राहिलेला अर्धा कलिंगड आहे तो कसा स्टोअर करून ठेवायचा, कारण तसाच जर फ्रीजमध्ये ठेवला तर तो काळा पडतो किंवा नरम होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी हा आपण वेगळ्या पद्धतीने स्टोअर करून ठेवणार आहोत. तर इथे राहिलेला हा अर्धा कलिंगड घेतलेला आहे, त्याच्यावरती असा हा प्लॅस्टिकचा कागद घालायचा. प्लॅस्टिकच्या पिशवी आपल्या घरी भरपूर असतात, त्यातला जाडसर असा एक कागद घ्यायचा आणि कलिंगडवरती अशा पद्धतीने घालून जो आपल्याकडे रबर वगैरे असतात ते रबरने असा पॅक करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने कलिंगड तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलात तर अजिबात काळपट होत नाही आणि एकदम ताजा राहतो. वेगळ्या पद्धतीने कलिंगड कापून त्यातून आपण वेगळ्या पद्धतीने बिया सहज वेगळ्या केल्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.